हे एक मी तुम्हाला व्हिडिओमध्ये एक बग्गी दाखवतोय घोड्याची. हे आमिश नावाची जाती आहे इथे आणि ते आज पण हे हा जो व्हिडिओ आहे, हे आज पण ह्या बग्ग्या वापरतात. म्हणजे नॉर्मली ही जी प्रजाती आहे ही इकडची सगळ्यात जुनी प्रजाती समजली जाते. आणि ही प्रजाती आजही मोठ्या कोणत्याही गाडीचा वापर करत नाही. आणि मूळ हे अमेरिकन्स आहेत, पहिले आलेले अमेरिकन्स. ह्या जातीचे लोक आज पण घोडी आणि बग्गेच वापरतात, गाड्या वापरत नाही. आणि ते मॉडर्न पद्धतीला त्यांचं फार म्हणजे ते फार कमी करतात. नॉर्मली इथलं हे जे सगळं फार्मिंग दिसतंय हे आमिश लोक करतात. हे जे सगळं फार्मिंग आहे हे, आणि ते आजही जुन्या बऱ्यापैकी पारंपरिक पद्धतीने सगळ्या गोष्टी चालवतात. त्यांच्याकडे कसल्याही प्रकारची गाडी नसते, तर ते घोडी आणि बग्ग्याचाच वापर करतात, जे आता तुम्ही पाहिलं. पेन्सिल्व्हेनियामध्येच नॉर्मली ह्या सगळ्या, हे गाव का नाम काय आहे?
लँकेस्टर.
लंकेस्टर ह्या भागामध्ये हे आमिश लोक फार आढळतात.